ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बृहन्मुंबई महापालिकेचा विचार करता त्याचा विस्तार आणि आर्थिक गणित ही खरं तर फार मोठी आहेत. विधानसभा निहाय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा पाहूयात. मुंबई महापालिकेतील लोकसभा मतदारसंघांचा विचार केला तर त्यात उत्तर मुंबई लोकसभा, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निकाल जे आहेत किंवा त्या निहाय जे निकाल आहेत काय परिस्थिती नेमकी निर्माण होऊ शकते ते आपण समजून घेणार आहोत यावेळेला. तर विधानसभा निहाय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा नेमकं काय सांगतात? उत्तर मुंबई यामधलं एकंदरीतच काय परिणाम साधू शकतात? बोरिवली, दहिसर, मागाठणे, कांदिवली पूर्व, चारकोप आणि मालाड पश्चिममध्ये काय घडू शकतं? उत्तर मुंबई पाठोपाठ आता वळूयात आपण उत्तर मुंबई लोकसभेची ही आकडेवारी पाहिल्यानंतर पुढच्या प्रभागाकडे. त्यानंतर उत्तर पश्चिम मुंबई यामध्ये येतं जोगेश्वरी, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि अंधेरी पूर्व. त्या ठिकाणी देखील कशा प्रकारे आकड्यांची चुरस पाहायला मिळते ती म्हणजे भाजप, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना खरी चुरस त्या ठिकाणी आहे. आणि एकूणच आपण शेवटच्या भागामध्ये देखील पाहतोय की उत्तर पूर्व मुंबईमधल्या मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, मानखुर्द आणि शिवाजीनगर काय बलाबल त्या ठिकाणी असू शकते, कशा प्रकारे जागा त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा आणखी एक मुद्दा तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई संदर्भातला. उत्तर मध्य मुंबईमध्ये काय काय येतं तर विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम. उत्तर मध्य मुंबईमधील देखील आकडेवारी आपण भाजप, शिवसेना, उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, शिवसेना आणि काँग्रेस यामध्ये आपण ते विभागून घेतलेलं आहे. दक्षिण मध्य मुंबईचं देखील चित्र आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय. दक्षिण मध्य मुंबईत कोण कोण येतं तर अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा, माहीम यांचा त्यामध्ये समावेश होतो. मग येते दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई म्हणजेच वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा म्हणजे जो एलिट क्लास म्हणून मुंबईचा ओळखला जात असतो, साऊथ बॉम्बे ज्याला आपण म्हणत असतो, त्या ठिकाणी देखील कुणाचं प्राबल्य आहे ते दाखवण्यासाठी चार्टमधल्या दोन महत्त्वाच्या आकडेवारी या अतिशय महत्त्वाच्या आपल्याला पाहायला मिळतात. तर एकंदरीतच विधानसभा न्याय प्रत्येक पक्षाला मिळत असलेल्या जागा काय सांगताना दिसतात. सुनीलजी, मी आपल्याकडे येतो थोडंसं. विधानसभा निहाय असलेल्या जागा आपण पाहिल्या, लोकसभा निहाय देखील आपण जागा ज्या आहे त्याचा ओपिनियन पोल घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये विविध भाषिक लोक राहत असतात, विविध प्रांतातून आलेले लोक राहत असतात आणि प्रत्येकाचा आपल्या समाजाकडे असलेला ओढा असेल किंवा आपण कुठल्या क्लासमध्ये राहतोय, म्हणजे वेस्टर्न रिजनला राहतोय आपण, सेंट्रल रिजनला राहतोय आपण, साऊथ बॉम्बेमध्ये राहतोय आपण, याचा या मतप्रक्रियेवरती प्रचंड प्रमाणामध्ये परिणाम होताना दिसतो. आपला ओपिनियन या संदर्भामध्ये काय आहे? ओपिनियन पोलची मला आकडेवारी तुमच्याकडून एक्सप्लेन करून हवी.
आता आपण लोकसभा निहाय जर परिस्थिती पाहिली तर उत्तर मुंबईमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळत आहेत, सत्तावीस जागा मिळत आहेत.
हां
याचं मुख्य कारण म्हणजे बोरिवलीमध्ये सातपैकी सहा जागा मिळत आहेत, दहिसरमध्ये सातपैकी पाच जागा मिळत आहेत, कांदिवली पूर्ण आठीच्या आठी जागा भाजपला मिळताना दिसत आहेत, चारकोपमध्ये सहापैकी पाच जागा मिळताना दिसत आहेत भाजपला आणि मालाडमध्ये तीन भाजप आणि तीन काँग्रेस.
हां बरं
इथं शिवसेना शिंदे यांची शिवसेना जी आहे त्यांना चार जागा मागाठाणेमध्ये मिळताना दिसत आहेत. म्हणजे ओव्हरऑल जर आपण उत्तर मुंबईचं पाहिलं तर बत्तीस जागा बेचाळीस पैकी हा शिवसेना भाजप महायुतीला मिळताना दिसत आहेत आणि इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्यांना फक्त पाच जागा आणि काँग्रेसला तीन जागा त्याही मालाडमध्ये मिळताना दिसत आहेत.
बरं. बरं
आता नंतर त्यानंतर उत्तर पश्चिम लोकसभा इथं टोटल एक्केचाळीस जागा आहेत, वॉर्ड वॉर्ड आहेत, त्यापैकी सोळा ठिकाणी शिव भाजप, चौदा ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आणि दहा जागा शिवसेना शिंदे यांची, एक जागा काँग्रेस. म्हणजे इथे सुद्धा भाजपला अधिक जागा मिळतात, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना थोडेसे अधिक इथं जागा मिळताना दिसत आहेत. त्याचं जोगेश्वरीमध्ये तीन जागा भाजपला, तीन जागा शिवसेना शिंदे आणि पाच जागा दिंडोशीमध्ये मिळत आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना.
हां हां
आणि गोरेगावमध्ये चार जागा भाजप, दोन जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वर्सोवामध्ये तीन जागा भाजप, दोन जागा शिवसेना, एक जागा काँग्रेस आणि अंधेरी पश्चिममध्ये तीन भाजप, चार शिवसेना उबाठा अशा पद्धतीने मिळतात.
हं, हं. हां हां
अंधेरी पूर्वमध्ये तसंच आहे. मुलुंड आता उत्तर पूर्व मुंबई इथं मात्र पुन्हा एकदा भाजपचा प्रभाव दिसतोय. एकोणचाळीस वॉर्ड आहेत, एकोणचाळीस पैकी सोळा ठिकाणी भाजपला इथे आघाडी मिळताना दिसते, नऊ ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पाच शिवसेना शिंदे यांची, एक काँग्रेस, एक sharad pawar गट, एक मनसे, जी मनसेला एकमेव जागा मिळते ती इथे एक मिळताना दिसते, एम I am एक, पाच सपा.
हं, हं.
आता मुलुंडमध्ये सहाच्या सहा जागा भाजपला जात आहेत. विक्रोळीमध्ये दोन भाजप, दोन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एक शिवसेना शिंदे आणि एक sharad pawar गटाला. भांडूप पश्चिममध्ये दोन भाजप, दोन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एक शिवसेना शिंदे, एक काँग्रेस आणि एक मनसे. भांडूप पश्चिममध्येच फक्त Raj Thackeray यांच्या मनसेला इथं जागा मिळते. घाटकोपर पश्चिममध्ये उबाठाना जास्त जागा मिळत आहेत.
हं, हं.
घाटकोपर पूर्वमध्ये भाजप जास्त मिळत आहे, परंतु एक उबाठाला आणि एक शिवसेनेला जागा जाते. मानखुर्द शिवाजीनगर इथे पाच जागा सपाला मिळताना दिसत आहेत इथे, आणि सपाचा इथं प्रभाव आहे आणि तो सातत्याने दिसत आलेला आहे.
अच्छा.
उत्तर मध्य मुंबई इथे मात्र सदोतीस पैकी अकरा भाजप, अकरा शिवसेना उबाठा, सहा शिवसेना आणि सहा काँग्रेस, तीन ajit pawar गट. ज्या तीन जागा ajit pawar गटाला मिळत आहेत त्या उत्तर मध्य मुंबईमध्ये मिळत आहेत.
हं, हं, हं.
त्या एक कुर्लामध्ये दोन जागा अजित पवारांना आणि एक जागा वांद्रे पूर्वमध्ये. विलेपार्लेमध्ये इंटरेस्टिंग आहे, तीन जागा भाजप, दोन जागा उबाठा शिवसेना आणि एक जागा काँग्रेस.
बरं.
चांदिवलीमध्ये पाच जागा शिवसेना शिंदे यांना मिळताना दिसत आहेत.
अच्छा.
कुर्लामध्ये एक भाजप, एक उबाठा, एक शिवसेना शिंदे, एक काँग्रेस आणि दोन जागा ajit pawar गटांना. कलिनामध्ये एक जागा भाजप, दोन जागा शिवसेना उबाठा, दोन जागा काँग्रेस आणि वांद्रे पूर्वमध्ये चार जागा उबाठाला. म्हणजे इथं सर्वात चांगलं परफॉर्मन्स मिळतोय. वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलारांचा मतदारसंघ तीन जागा भाजपला एक उबाठा आणि दोन जागा काँग्रेसला मिळताना दिसत आहेत.
हां हां
आता पुढचा जो हे आहे लोकसभा मतदारसंघ तो आहे दक्षिण मध्य मुंबई. इथे ज्या जागा आहेत ना त्या टोटल छत्तीस आहेत, त्यापैकी नऊ जागा भाजपला, सतरा शिवसेना उबाठा. इथं शिवसेना उबाठाचा परफॉर्मन्स चांगला आहे, सहा जागा शिवसेनेला, चार जागा काँग्रेसला.
बरोबर.
आता इथं अधिक जागा मिळण्याचं कारण उबाठाला अणुशक्तीनगरमध्ये तीन जागा मिळतात, तिथं भाजप एक आहे, दोन शिवसेना शिंदे आहेत. चेंबूरमध्ये तीन जागा मिळत आहेत उबाठाला, दोन जागा भाजप आणि एक जागा काँग्रेसला आहे. धारावीमध्ये सात जागा आहेत, त्यापैकी पाच जागा उबाठाला मिळतात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि फक्त दोन जागा काँग्रेसला.
हो,
धारावी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, वर्षा गायकवाडांचा तिथं प्रभाव आहे, तरी सुद्धा उबाठाला इथं जागा जास्त मिळत आहेत.
वर्षा गायकवाड. हम्म
सायन कोळीवाडा चार भाजप, दोन उबाठा. आणि माहीममध्ये एक भाजप, तीन शिवसेना उबाठा, एक काँग्रेस शिवसेना. म्हणजे माहीम दादर जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे तिथं उबाठाला जास्त जागा मिळताना दिसतात. वडाळामध्ये एक भाजप, एक उबाठा, तीन शिवसेना, एक काँग्रेस अशा पद्धतीने. आता दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणी टोटल जागा आहेत बत्तीस, त्यापैकी दहा भाजप, पंधरा शिवसेना उबाठा, एक शिवसेना शिंदे, चार काँग्रेस, एक सपा आणि एक अभासे. म्हणजे अखिल भारतीय सेनेची जी गीता गवळीची जागा इथं मिळते.
हम्म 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 हो
वरळीमध्ये सहाच्या सहा जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहेत. शिवडीमध्ये पाचच्या पाच जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहेत. भायखळामध्ये एक भाजप, तीन उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, एक सपा, एक अखिल भारतीय सेना.
हम्म
आणि मलबार हिलमध्ये ज्या पाच जागा आहेत त्यापैकी चार भाजप, एक शिवसेना उबाठा.
हां हां
मुंबादेवीमध्ये दोन भाजप आणि तीन काँग्रेस. कुलाबामध्ये तीन भाजप, एक शिवसेना आणि एक काँग्रेस. अशा पद्धतीने टोटल दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती. टोटल जर पाहिलं तर आत्ताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्या जागा मिळत आहेत त्या मुख्य करून मुंबई दक्षिण, नंतर दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई या ठिकाणी जागा चांगल्या मिळताना दिसतात.
हम्म
बाकी इथं इथं मिळतंय, बाकी इतर ठिकाणी त्या मानाने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा मिळताना दिसत नाहीत.
बरोबर, त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य.
सर्व सर्वकडे भाजपला चांगली मतं, चांगल्या जागा मिळताना दिसत आहेत. Shivdi, Worli one side Bhajap Uddhav Balasaheb ठाकरेंच्या शिवसेनेला मिळत आहे, बाकी उर्वरित ठिकाणी त्याप्रमाणे तो पाठिंबा मिळताना दिसत नाहीये.
बरोबर बरोबर आहे सुनीलजी, ज्या प्रकारे तुम्ही सगळं एक्सप्लेनेशन दिलं, आता जे उमेदवार यावेळेला आपला हा ओपिनियन पोल पाहत असेल त्यांच्या मनात धडधडी निर्माण झालेली असेल, तशीच धडधड जी आहे ती प्रत्येक पक्षाच्या मनात असेल, कारण या ओपिनियन पोलच्या माध्यमातून का होईना मात्र कशा प्रकारे उमेदवारांची पेरणी करता येऊ शकते, काय नेमकं घडू शकतं याचा अंदाज लावण्यासाठी हा ओपिनियन पोल सर्वच राजकीय पक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा, जो lokshahi मराठीनं दिवाळीपूर्वीच आपल्या सगळ्यांसमोर सादर केलेला आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्याकडे वळतोय आपण यावेळेला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या lokshahi marathi आणि श्री मीडिया रिसर्चच्या या